कुडणूर प्रकरण नवं वळण घेणार..?सदस्य विलास सरगर आपल्या निर्णयावर ठाम. नोंद करून कर वसूल करा, अन्यथा आमरण उपोषणाचा इशारा. कुडनूर हद्दीतील कारखाना कर भरण्यास तयार आहे, परंतु ग्रामपंचायत सरपंच, ग्रामसेवक नोंद करून कर वसुली पत्र देण्यास हलगर्जीपणा का करतायत? नोंदी करून कर वसूल करा, अन्यथा आमरण उपोषण करणार असल्याचा इशारा सदस्य विलास सरगर यांनी दिलाय. या बाबतीत गावातील ग्रामस्थ व उपसरपंच यांनी प्रतिक्रिया दिल्या. जत तालुका विशेष प्रतिनिधी तानाजी शिंगाडे.
नमस्कार, मी विलास सरगर, ग्रामपंचायत सदस्य कुडनूर. आज आम्ही कारखान्याचे मालक म्हणजे महेंद्र आप्पा यांच्यासोबत आमचे ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच, सदस्य यांची बैठक झाली. त्या बैठकीमध्ये त्यांनी असं सांगितलं की ग्रामपंचायतनं कुठली मागणी आजपर्यंत केली नाही आणि त्यांची जी मागणी असेल ती मी द्यायला तयार आहे. त्यामुळे आमच्या गावची ग्रामपंचायतमधले काही सदस्य असतील, काही असेल तर त्यांच्यात ॲडजस्ट करायला तयार आहे. परंतु माझा असा नियम आहे की जी शासकीय नियमाप्रमाणे जी वसुली होईल ती वसुली दप्तरी नोंद करून ग्रामपंचायतला मिळावं, ही माझी अपेक्षा आहे. ह्यात जर नाही मिळालं तर 5 तारखेपर्यंत मी वाट बघतोय. 5 तारखेच्या नंतर आमरण उपोषण करण्यात येणार आहे ग्रामपंचायतच्या विरोधात. आणि ह्या अशी ग्रामपंचायत ग्रामसेवक असो नाही सरपंच असो दोषी आढळल्यास त्यांच्यावर कारवाई होईपर्यंत ग्रामपंचायतच्या समोर आमरण उपोषणास बसणार आहे, ग्रामपंचायतला टाळे ठोकून.
आज जी बैठक झाली त्यामध्ये काय ठरलं होतं?
आज जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये त्या कारखान्याचे जे मालक आहेत त्यांनी सांगितलं की मी जी तुम्ही आकारणी करता त्या आकारणी द्यायला मी तयार आहे, परंतु ग्रामपंचायतचे कणच कमी पडल्यामुळं आज ग्रामपंचायतचे काय सदस्य असतील काय असेल त्यांची ॲडजस्ट करायला तयार आहे, परंतु ती मला नाही मान्य. मी जी शासकीय नियमाप्रमाणे जी काय आकारणी होईल ती आकारणी दप्तरी नोंद करून मिळावं ही माझी मागणी आहे.
आणि ज्यांनी ते नोंद घातली नाही, न नोंद घालता जी NOC दिली तो सरपंच आणि ग्रामसेवक यांच्यावर कारवाईची मागणी करणार का?
जे आता त्यांनी असं सांगितले त्यांच्याकडे ज्या कारखान्याची काही चुकी नाही, कारखाना जी म्हणतो तुमच्या ग्रामपंचायतीनं मागणी केली तर त्या मागणीचं मी आज बी द्यायला तयार आहे. त्यामुळे ग्रामपंचायत कमी पडली. आता गेलेले 2021 नोव्हेंबरपासून आज तागायत जेवढी शासकीय नियमाप्रमाणे आकारणी होईल तेवढी आकारणी ग्रामपंचायत दप्तरी नोंद करून कर वसूल करावं. ग्रामपंचायतच्या ग्रामसेवक आणि सरपंच यांनी याच्यावर निर्णय घ्यावा, अन्यथा 5 तारखेनंतर मी आमरण उपोषण करणार आहे.
त्यावेळच्या सरपंचांनी ग्रामसेवकनी चूक केली असं तुम्हाला वाटतंय का?
त्यावेळच्या ग्रामसेवकांनी आज विषय झाला, त्यावेळच्या ग्रामसेवकांनी त्यांनी काय सांगितले, जे आम्हाला जी मागणी आहे ती आम्ही मागणी केल्या, त्यावेळी तर त्यांची चुकी आहे, त्यावेळेला ग्रामसेवकांनी करायला पाहिजे त्यांनी केलं नाही. परंतु आमची मागणी अशी आहे की 2021 पासून आज तागायत, कारण 2021 पासून कारखाना चालू झाला आहे, त्यापासून आज तागायत वसुली करावं.
आताच्या ग्रामसेवक आणि सरपंचाचं मत काय आहे त्या कारखान्याबद्दल?
आता ज्या ग्रामसेवक नसल्यामुळं फक्त सरपंच होते, सरपंचांचं आणि दुसऱ्या सदस्यांचं असं झालं की त्यासोबत मी सुद्धा होतो, परंतु मला ते मान्य नाही झालं, ॲडजस्ट नाही करत. जी नियमाप्रमाणे जी आकारणी होईल ती आकारणी ग्रामपंचायत दप्तरी नोंद करून कर वसूल व्हावं.
म्हणजे आता जे तुमची ॲडजस्टमेंटची जी बोलणी झाली ती सरपंचाला मान्य आहे?
ते सरपंचाला मान्य, पण मला नाही मान्य.
दादासाहेब पांडुरंग पाटील.
आता जे विलास सरगर यांनी आता ते कर वसुलीसाठी जे पत्र दिले ते योग्य आहे का अयोग्य आहे तुमच्या गावाच्या वतीने?
हा, गावाच्या वतीने दिलेलं पत्र हे अगदी योग्य आहे, कारण ते आपल्या आमच्या हद्दीतच कारखाना आहे आणि असल्यामुळे तो कारखान्याचा कर हा गावाच्या खात्याला आलाच पाहिजे. त्यासाठी पत्र दिलेलं ते योग्य आहे ते.
तुम्ही त्यांना सहमत आहे?
हो, सहमत आहे आम्ही त्यांना.
नामदेव पांढरे.
आता सध्या तुमच्या गावचा विकास झाला असं तुम्हाला वाटतंय का?
अजिबात नाही.
का झालं नाही, त्याला कारण काय आहे?
त्याला खरं तर मुख्य ग्रामपंचायतच कारणीभूत आहे. काही आलेल्या सुविधा ज्या आहेत त्या व्यवस्थित राबवल्या जात नाहीत.
शासनाच्या योजना राबवल्या जात नाही.
हां.
आता सध्या जे करारबद्दल जी कारखान्याच्या जे आहे सुरू आहे सरकार उपोषण करणार, त्याबद्दल आपलं काय मत आहे?
अगदी त्यानं मांडलेला मुद्दा अगदी बरोबर आहे, योग्य आहे असं मला वाटतं. आणि जे काय आहे ते कायद्याप्रमाणे अगदी रेड रेकिनरप्रमाणे त्याचं कर गावाच्या ग्रामपंचायतीच्या सुखसुविधाला किंवा गावासाठी तो मिळावा, त्यात गावचं भलंच आहे.
त्यांच्या उपोषणाला तुमचा पाठिंबा आहे?
हो, माझा पूर्ण पाठिंबा आहे त्याला.
मी गुलाब श्रीरंग पांढरे, कुडनूर गावचा उपसरपंच. आज आमची कारखान्यावरती आमची ग्रामपंचायतची सर्व सदस्य, सरपंच आणि कारखान्याचे चेअरमन महेंद्रप्पा यांच्या समोर आमची जी बैठक झाली कराविषयी, कर कसा घ्यावा किंवा कराची आकारणी का केली नाही याबाबत चर्चा झाली असता कर लमसममध्ये आम्ही देतो, तुम्ही तो स्वीकारावा किंवा घ्यावा अशी चर्चा झाली. आणि हा कर लमसममधला आमच्या सर्व सदस्यांना ग्रामपंचायतच्या हा मान्य झाला नाही अशी चर्चा होऊन आम्ही चर्चा केलेली आहे. लमसममध्ये कर नको असं आम्ही सांगितलेलं आहे.
कारखान्याच्या MDने मगाशी आम्हाला काय सांगितलं की आमचं सगळं ठरलंय, सगळं मान्य झालंय. मग तुम्ही तर म्हणताय आम्हाला मान्य आहे आणि मिटिंगमध्ये तर मान्य झालं ठरलं होतं.
नाही, चर्चा झाली पण आमच्या सर्व सदस्यांना मान्य नाही.
पण MD म्हणले ना ठरलंय म्हणले, आमची चर्चा झाली, मान्य झालं.
नाही म्हणले तिने म्हणले पण सदस्यांना आमच्या ग्रामपंचायतच्या सर्वांना काय पास पडल्या.
तुम्ही आता नाही म्हणताय.
किती वर्षाचा तुमचा कर बुडला?
आमचा 2 वर्षाचा कर
चालू वर्षासकट का?
चालू वर्ष चालू नाही, 5 चालू वर्ष दोन गणे हंगाम झाला.